नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की गरिबी खूप माणसाला नडवते. गरिबी नडली की सगळंच नडलं. म्हणूनच माझं यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न चालू आहे बरं का. माझे मिस्टर हमालीचे काम करतात आणि त्यांना थोडाफार माझा सपोर्ट असावा म्हणूनच मी मशीन घेतली. फाटके तुटके कपडे शिवून देत असते, तेवढंच माझ्या मुलांचं भागतं. आणि तसं म्हणायला गेलं तर माझ्या मिस्टरांना कोणाचा सपोर्ट नाही. मुलांना घ्यायला कोण नसतं. मी जरी कामाला गेलं तर माझ्या मुलांना घ्यायला कोण नसतं. म्हणूनच मी यूट्यूबवरती म्हणलं आपलं व्हिडिओ बनवत राहावं. आपल्याला यश आलं तर आलं, दुसऱ्याचा व्हिडिओ आपण बघतो, मग आपण बनवलं पण काय हरकत आहे. तर पहिले मी माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवायचे की मला मिस्टर म्हणायचे नको व्हिडिओ बनवू नको, नाव आठवते कशाला बनवते व्हिडिओ. म्हटलं ती कमी पडलेला आपल्याला आणून देणार आहेत का नाही ती. म्हणलं लोकांचा काय विचार करायचा, जाऊ द्या बनवू आपलं. म्हणलं यश आलं तर आलं. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझ्या 2026 वर्ष नवीन लागलं तेव्हाच माझ्या 1K complete झाल्या. तर असंच मला सपोर्ट करा आणि करत आहे तुम्ही बरं का सपोर्ट. खूप चांगला प्रतिसाद देत आहे मला तुम्ही. छान छान कमेंट असतात तुमच्या मला. आणि कामाला जर जायचं म्हटलं तर माझ्या मुलांचं नडतं आणि माझ्या मुलाची 3:30ला शाळा सुटते आणि 3:30ला शाळा सुटली की इथं समोर रस्ता आहे ना, त्याच्यामुळं माझ्या मुलांना घ्यायला कोण नाही. आणि आपण किती जरी आपलं आपलं म्हटलं तरी कोणी कोणाचं नाही, ह्या जगात कोण कोणाचं नाही, प्रत्येकजण प्रत्येकाचं बघतंय. आणि आत्ता ह्या दुनियेत लोकं असे आहेत की स्वतःचा स्वार्थ बघतात, दुसऱ्याचा विचार करत नाहीत. भले ती घरातले असो किंवा बाहेरचे असो, प्रत्येकजण प्रत्येकाचं बघते, कोण कुणाचं नाही.